सामान्यपणे चोरी म्हटल्यावर नकळत एखाद्या व्यक्तीकडील वस्तू खेचून पळ काढणे असं गृहीत धरलं जातं. मात्र उत्तर प्रदेशमधील रेल्वे स्थानकावरील CCTV फुटेजमध्ये एक धक्कादायक घटनाक्रम रेकॉर्ड झाला आहे. या व्हिडिओमध्ये मथुरा स्टेशनवर झोपून चोरी करणारा एक चोर कैद झाला आहे. मागील काही दिवसांमध्ये मथुरा रेल्वे स्थानकामधील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं लक्षात आलं होतं. अनेकांनी चोरीच्या तक्रारी नोंदवल्यानंतर रेल्वे स्थानकातील प्रमुख पोलीस अधिकारी संदीप तोमर यांनी स्टेशनवरील सर्व CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. त्यामध्ये जे दिसून आलं ते पाहून पोलिसांनाही धक्का बसला. या प्रवाशाचा मोबाईल चोरल्यानंतर तशाच पद्धतीने झोपल्याचं सोंग आणत हा चोर दुसऱ्या प्रवाशाच्या दिशेने सरकतो. तिथेही तो आजूबाजूला आपल्या कोणीही पाहत तर नाही ना याची खात्री करून पुन्हा चोरी करण्यास सज्ज होतो. दुसऱ्या प्रवाशाच्या खिशातून मोबाईल फोन बाहेर काढल्यानंतर तो जागेवरून उठतो आणि डोक्याखाली उशाला घेतलेली बॅग घेऊन चालत वेटिंग रूम बाहेर पडतो. झोपेचं सोंग आणून चोरी करणाऱ्या या चोराने लढवलेली शक्कल पाहून पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला. उरण शहरातील रेल्वे स्थानकासमोर शनिवारी 6 एप्रिलला रात्री 11 वाजता एक भीषण अपघात घडला. क्रेटा चारचाकी चालकाने भरधाव वेगात स्कूटरला धडक दिल्यामुळे पती पत्नीचा मृत्यू झाला, तर 3 वर्षांची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. आरोपी चालक अंमली पदार्थांचं सेवन करून नशेत असल्याचे समजते आहे. या घटनेनंतर चालकाने रेल्वे पोलिसांशी अरेरावी करून शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना देखील घडली. यानंतर घटनास्थळी पोलीस व वाहतूक पोलीस दाखल झाले असताना आरोपी चालक जय चंद्रहास घरत हा पळून जाण्यात कसा यशस्वी झाला याची चर्चा शहरात सुरू आहे. उरण येथील पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. अपघातानंतर 2 दिवसांनी झालेल्या या दुर्दैवी घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये वाहतूक पोलीस व उरण पोलीस वर्दीमध्ये उपस्थित आहेत. यावेळी आरोपी चालक जय घरत हाही तिथे असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. मग आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाच कसा असा संशय निर्माण होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालक जयचे वडील चंद्रहास घरत हे आमदार महेश बालदी यांच्या मर्जीतील भाजप कार्यकर्ते असून रात्री 3 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात व घटनास्थळी असल्याचे अधिकृत सूत्रांकडून समजते आहे. तामिळनाडूत एक भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 5 जणांनी आपला जीव गमावला आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा समावेश आहे. हायवेवरून SUV जात असताना हा अपघात घडला. कार दुभाजकावर आदळल्यानंतर पलटी मारत थेट हायवेच्या दुसऱ्या टोकापर्यंत गेली. हे CCTV पाहिल्यानंतर तुमच्या अंगावरही काटा येईल. विरुद्धनगर मदुराई हायवेवर हा अपघात झाला असून पोलिसांनी त्याचं CCTV footage release केलं आहे. यामध्ये SUV चालवणाऱ्या चालकाचं नियंत्रण सुटल्याचंही दिसत आहे.
गाडी भरधाव वेगात जात असताना ती डाव्या बाजूला असणाऱ्या दुभाजकावर आदळताना दिसत आहे. त्यानंतर ती आपल्यासमोर असणाऱ्या दुचाकी स्वाराला उडवते. नंतर पलटी मारत रस्त्याच्या दुसऱ्या कडेपर्यंत जाते. तिथेही दुचाकी पार्क करून उभ्या असणाऱ्या एका तरुणाच्या अंगावर जाऊन कोसळते. पण सुदैवाने तो तरुण यातून थोडक्यात बचावतो. समृद्धी महामार्गावर छोट्या मोठ्या अपघातांचे सत्र सुरूच आहे. आज गुरुवारी एका कार आणि ट्रकचा अपघात झाला. यामध्ये कारमधील तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार ट्रक चालकाने अचानक लेन बदलल्यामुळे भरधाव कार ट्रकवर धडकली. ही धडक इतकी जोरात होती की कारचा पुढचा भाग चक्काचूर झाला. या अपघाताबाबत पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉरवरील चेनेज 301 जवळ समोर धावत असलेल्या ट्रक चालकाने अचानक लेन बदलली. त्याच्या मागून येणारी भरधाव कार या ट्रकवर आदळली.